श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 16वा. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यतिरूपे श्री दत्त भुवरी प्रगट होत. अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामीसुत. ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंदे होते नांदत निर्वाह करीत नोकरीने. कोकण प्रांती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर. हरिभाऊ तेथील राहणार, जात मराठे तयाची. ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी तयाची माता बंधू राहती. मुंबईत तयाचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित. ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयाशी. एका समयी पंडितांनी स्वामीकीर्ती ऐकिली कानी. तेव्हा भाव धरोनी मनी नवस केला स्वामी ते. जरी 8 दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करता त्यात आपणा नुकसान सत्य येईल ऐसे वाटले. त्यांनी काढली एक युक्ती. बोलावूनी पंडिताप्रती सर्व वर्तमान त्या सांगती. म्हणती काय करावे हे नुकसान भरावयाशी. हे द्रव्य नाही आम्हापाशी. फिर्याद होता अब्रूशी बट्टा लागेल आमुच्या. तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले. निघेल माझे दिवाळे यात संशय काही असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त याशी करावी एक युक्ती. तुमचा होऊन मी मालक लिहून देतो पेढीवरी. अफूचा भाव वाढला व्यापारात नफा झाला. हे सांगावा पंडिताला मारवाडी आला आनंदे. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रतकाळी वास करीत. त्यांचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात समर्थांचे दर्शन घेत पूजन करीते भक्तीने. तेव्हा समर्थ तयाशी शिवराम मारुती ऐसे नामे दिदली त्रिवर्गशी अनेक मंत्र दिदला. पंडिता राम म्हटले, गजानना शिवराम शिवनाम दिदले, मारुती हरिभाऊस म्हटले, तिघे केले एक रूप. मग समर्थ त्यावेळी त्रिवर्गाजवळ बोलावले, तिघांशी 3 श्लोक दिदले. मंत्र म्हणून ते ऐका. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिदला असे समर्थे. तेव्हा तयाच्या आनंदात ते पारावार नसेची. दुसरा मंत्र गजानन त्यावेळी श्रीनी दिदला. तेव्हा दयाच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक आकाशात पतित तोय यथा गच्छति सागरम सर्वदेवम नमस्कारम केशवम प्रतिगच्छति. संतोषले त्यांचे मन. मग पंडिताजवळ येऊन एक मंत्र उपदेशून केले पावन तया ते. श्लोक इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम. 300 रुपये तयांनी आणले होते मुंबईहून. त्यांचे काय करावे म्हणून विचारिले समर्था ते. ऐसा प्रश्न ऐकोनी सर्व समर्थ बोलले त्या लागोनी त्यांच्या पादुका बनवणी येथे आणाव्या सत्वर. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहुनी जोडला करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयाशी आनंदे आले मुंबईशी. हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. त्या आत्मलिंग पादुका 14 दिवसांपर्यंत देखा पायी वागवी भक्त सखा तिथल्या नाही कोणा ते. हरिभाऊ एके दिनी समर्था सन्निधी येऊन दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. ते समर्थे तो समर्थे त्याप्रती घेऊनिया मांडीवरती वरदहस्त सत्वर गती मस्तकी त्यांचे ठेविला. म्हणती तू माझा सूत झालाशी आता निश्चिंत. परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडोनी. मग छाटी कपनी झोळी समर्थ तयाशी दिदली. ती घेऊनी तयेवेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊचे करी. म्हणती जाऊनी सागर तीरी किल्ला बांधूनी राहावे. जाऊनी आता सत्वर लुटवे आपला संसार लोभ मोह अणुमात्र चित्ती तुवा न धरावा. आज्ञा ऐकून ऐशी आनंद झाला मानसी. सत्वर आले मुंबईशी साधुवेश घेऊन आले. हरिभाऊने काय केले? ब्राह्मणाशी बोलावले. संकल्प करुनी ठेविले तुळशीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्याची कांता. ती करी बहुत आकांत घेत उर बडवूनी. विनविते जोडूनी कर अद्यापि स्वस्थ करा अंतर. आपला हा विचार सोडून द्यावा प्राणप्रिया. ऐसी तियेची उत्तरे ऐकुने स्वामी कुमरे. समाधान बहुत प्रकारे करीतसे तियेचे. स्त्रियाच्या अंगावरील अलंकार तेही लुटविले समग्र. तिने दिदले शुभ्र वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थे स्वामी सुता दिले होते. त्या पादुका स्वहस्ते मठामाजी स्थापिल्या. कामाठीपुऱ्यात त्या समयी मठ स्थापिला असे पाही. हरिभाऊ होऊन गोसावी मठामाजी राहिले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदाभाविक भक्त परिसोद षोडशोध्याय गोडः. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय 17वा. श्री गणेशाय नमः. मागील अध्याय कथा सुंदर. प्रख्यात जे मुंबई शहर तेथे येऊन स्वामी कुमार मठ स्थापिती समर्थांचा. स्वामी नामाचे भजन त्यांच्या चरित्राचे कीर्तन त्याहून व्यवसाय अन्य स्वामी सुत नेती. स्वामी सुताची जननी काकूबाई नामे करुणी तिनेही वृत्त ऐकून दुःख केले अनिवार. निज मातेचा शोक पाहून दुःखित झाले अंतकरण. तिये लागी सावरून धरिले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे स्वामीसुत मातेचे समाधान करीत मधुर शब्दे समजावीत परमार्थ गोष्टी सांगूनी. यासी पिशाच्च बाधा झाली किंवा कोणी करणी केली याची सोय पाहिजे पहिले पंचाक्षरी आणूनी. त्या समयी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर जयाशी देव मामलेदार सर्व लोक बोलती. ऐसा विचार करोनी पोटी दर्शना आल्या उठाउठी. सांगितले सुताच्या गोष्टी मुळापासून सर्वही. ऐकून या देव मामलेदार हसून देती उत्तर. त्यासी पिशाच लागले थोर माझेनी दूर नोहेची. ऐसे उत्तर ऐकून दुःखित झाली अंतकरणी. मग ते स्वामी सुताची जननी अक्कलकोटी येत असे. असो इकडे स्वामी सुत मुंबई माझी वास्तव करीत. हिंदू पारशी स्वामी भक्त त्यांच्या उपदेशी झाले. मठ होता कामाठीपुऱ्यात तेथे जागा नव्हती प्रशस्त. मग दिली कांदेवाडीत जागा एका भक्तिनीने. तारा नामे त्यांची कांता तीही त्रास देत स्वामी सुता. परितायाच्या चित्ता दुःख केद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके 1792 फाल्गुन कृष्ण त्रयोदशी स्वामी जयंती केलीसे. कोणीही एके समयशी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईशी. त्यांनी ऐकिले वर्तमान पाहुनी स्वामी सुताप्रती आनंद आले नाना चित्ती. प्रेमानंदे चरण वंदिती स्तवन करती तयाचे.
स्वामी सुते तयाशी लाविले स्वामीभक्तीशी. धन्य झाले नाना जोशी, रंगले भजनी समर्थांच्या. पुढे जोशीबुवांनी स्वामींची पत्रिका करून ती अर्पावयास श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पिली, स्वामी मूर्ती आनंदले. समर्थे त्याशी आज्ञा केली नगारा वाजवा म्हणून. नगारा वाजविता जोशी हसू आले समर्थांशी. पाहुनिया स्वामी स्वभक्तांशी परमानंद झाला. असो अक्कलकोट नगरात शके 1793 प्रथम स्वामी जयंती करीत. स्वामी जयंती आनंदे स्वामीसुत आनंदे. छेली खेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रगट होत. विजयसिंग नामे भक्त गोट्या खेळत त्यासवे. स्वामीसुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष. जन लाविले भजनास कीर्तिध्वज उभारिला. मनामाजी धरुनी कामना कुणी येताची दर्शना त्याशी समर्थ करती आज्ञा सुताकडे जावयाची. स्वामी सुती त्याप्रती मनातील खूण सांगती. ऐकोनी जन चकित होती वर्णिती ख्याती सुताची. एकदा सहज स्वामीसुत अक्कलकोटी दर्शना येत. तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. स्वामी दर्शन घेतल्याविन तो न सेवी उदकान्न. ऐसे दिवस झाले ते निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन. जे करुण रसे भरले पूर्ण. होऊन ऐकिले आतून राणीने. सेवकांशी म्हणे सत्वरी तुम्ही जाऊन या अवसरी त्या साधू ते मंदिरी प्रार्थूनी आणावे. पाहुनिया समर्थांशी उल्हास सुताची मानसी. धावून वेगीशी मिठी चरणी घातली. निजसुता ते पाहुनी आनंदले समर्थ मनी. कर फिरविला मुखावरून हस्ती धरुनी उठविले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी. परी समर्थांची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती. स्वामीसुत रात्रंदिन समर्थांपुढे करती भजन. पायी खडावा घालून प्रेमरंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात. स्वामीसुत भजन करीत पायी खडावा घालून. एकांत समय साधोनी समर्थ सांगती त्या एकानी आम्ही जातो निजधामी वारसा पुढे चालवावा. स्वामी वचन ऐकोनी स्वामीसुत निशब्द होई. कल्पना न साहे त्याशी स्वामी विन कैसे जीवन. वारंवार विनवी स्वामींशी ऐसे न करावे काही मी अजाण लेकरू तू माझी आई. स्वामी धरिती हृदयाशी म्हणती आम्ही तव हृदयी वास करू निश्चयी चिंता न काही करावी. असो मग स्वामी सुत ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत. मार्ग धरीत मुंबईचा. स्वामी वचनी दुखावला अंतरी बहु खिन्न झाला. परतोनी नाही आला. जन्मवरी अक्कलकोटी त्या दुःखी उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामीसुत. दुःख करी दिवसरात्र चैन नसे क्षणभरी. तोची रोग लागला शेवटी आजारी पडला. ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्था ते. स्वामीसुतांची जननी राहतसे त्या स्थानी. तिने हे वर्तमान ऐकोनी विनवित समर्था ते. मग समर्थे त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवेकरी. म्हणती सुता ते सत्वरी मज सान्निध्य आणावे. परी सुत त्या सांगाती आला नाही अक्कलकोटी. विरह दुःख त्याचे पोटी रात्रंदिन सलत असे. मग सांगता समर्थ त्याशी घालूनी पेटीत घेऊन यावे त्वरित कोणीतरी जाऊनी. तथापि स्वामी सुतपायी अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ आता जरी नाही सत्य तरी तोफ भरून यथार्थ ठेविली ती उडवकी. याचा अर्थ स्पष्ट होता. तो समजला स्वामीसुता. परी तो न आला अक्कलकोटा. जीवित पर्वा न केली. आजार वाढला विशेष. श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास. सर्व लोक हळहळती अक्कलकोटी त्या दिनी. समर्थ करती विचित्र करणी. वैसले स्नान करुनी परिगंधन लाविती. भोजनात उठती धरणीवरी अंग टाकीती. कोणासंगी न बोलती रुदन करीती क्षणोक्षणी. इतक्या माझी सत्वर मुंबईहून आली तार. श्रुत झाला समाचार. स्वामी सुतगत झाला. मग काकूबाईने सत्वर जवळ केले मुंबापूर. तेथे समजला समाचार. परत्र पावला आत्मज. निजपुत्र मरणवार्ता ऐकुनी करीते आकांता. तो दुःखद समय वर्णिता दुःख अंतरी होत असे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाई परतून आल्या बाई. बोलल्या काय समर्था ते सूत आपला भक्त असून अकाली पावला का मरण. मग स्मरती जे हे चरण त्यांचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तियेशी उल्लंघिले आमच्या आज्ञेशी. संधी सापडली काळाशी ओढोनी बळेची मग नेला. धन्य धन्य स्वामी कुमर उतरला भवोदध दुस्तर. ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा संमत भाविक भक्त परिसूत सप्तदशोध्याय गोड हा. श्री भगवत चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु. अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. स्वामी सुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी ऐसा प्रश्न सेवेकरी करिता ती समर्था ते. तेव्हा बोलले समर्थ, सेवेकरी असती सांप्रत परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमच्या मानसी त्या समय मोरपाखरांशी अधिकारी नेमू गादीशी. चिंता तुम्ही न करावी. मोरपाखरा मोरपाखरा समर्थ म्हणती वेळोवेळा रात्रंदिन तोची चाळा. मोठमोठ्याने ओरडती. आमची पाऱ्याची वीट जतन करावी नीट. वारंवार म्हणती समर्थ काकूबाई लागुनी. लपवून ठेवले विटेशी ती दिली पाहिजे आम्हाशी. याचा अर्थ कवनाशी स्पष्ट काही कळेना. असो स्वामीसुताचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामीसुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या. तो केवळ अज्ञान दादा तयाचे अभिमान. त्यांचे शरीर असमाधान कृश होत चालला. काकूबाईंनी तयाशी आणविले आपणापाशी. एके समयी समर्थांशी दादा प्रती दाखवले. समर्थ बोलले आईशी चार वेळा जेवू घाल याशी आरोग्य होईल बाळाशी चिंता मानसी करू नको. त्याचप्रमाणे बाई करिता दादांशी झाली आरोग्यता. समर्थांची कृपा होता रोग कोठे राहील. केजवा मोगलाई तेथे नानासाहेब भक्त त्यांचा बांधिला श्रींचा मठ. त्यांनी बांधिला श्रींचा मठ. द्रव्य बहुत खर्चिले. श्रींची आज्ञा घेऊन सत्य पादुका स्थापावा मठात या कारणे अक्कलकोटी येत. दर्शन घेत समर्थांची. ते म्हणती काकूबाईंशी पादुका स्थापन करावयाशी तुम्ही पाठवा दादांशी. समागमी आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान तशात शरीर असमाधान त्याची काळजी घेईल कोण. सत्य सांगा मजलागी. समर्थ वृत्त ऐकून म्हणती द्यावे पाठवून. जरी काळजी त्याची काळजी घेईल कोण? सत्य सांगा मजलागी. समर्थ वृत्त ऐकोन म्हणती द्यावे पाठवून. बाळ आहे जरी अज्ञ तरी सांभाळू तयाशी. समर्थ पुनश्च बाईशी बोलले त्यात तुमचे काय गेले? आम्हाशी दिसेल जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगती दादांशी पाठविले केजेप्रती. पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी. पुढे सेवेकऱ्या संगती त्याशी मुंबईस पाठविती. ब्रह्मचार्यांशी आज्ञा करीती याशी स्थापा गादीवरी. दादांशी करून गोसावी मुंबईची गादी चालवावी. स्वामी सुताची यास द्यावी कफनी झोळी निशाण. ब्रह्मचारी दादांशी उपदेशीत दिवसनिशी गोसावी होऊन गादींशी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐशा गोष्टींकरता नकार म्हणेची सर्वथा न रुचे चित्ता त्याचिया. या परी ब्रह्मचार्यांनी पाहिली खटपटी करुनी. शेवटी दादांशी मुंबईहून अक्कलकोटा पाठविले. समर्थे ऐसा समयाशी आज्ञा केली भुजंगाशी. घेऊनी माझ्या पादुकांशी मस्तकी ठेव दादांच्या मोर्चे लावून सत्वरी. धरा म्हणती त्यावरी. आज्ञेप्रमाणे सेवेकरी करताती तैसे श्रींच्या पादुका शिरी पडता. उपरती झाली त्यांच्या चित्ता हृदयी प्रगटता ज्ञान सविता. अज्ञान गेले लयाते धन्य गुरुचे महिमान. पादुका स्पर्श करून झाले तत्काळ ब्रह्मज्ञान. काय धन्यता वर्णावी. असो दादांची पाहुनी वृत्ती काकूबाई दचकली चित्ती. म्हणे समर्थ दादाप्रती वेड खचित लाविले. ती म्हणे जी समर्था आपण हे काय करिता? दादांचिया शिरी पडता पादुका काय म्हणोनी. समर्थ बोलले तियेशी जे बरे वाटेल आम्हाशी तेची करू या समयाशी. व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोलले वचन एकाशी गोसावी बनवून टाकिले आपण मारून. इतुकेची पुरे झाले. ऐकोन ऐशा वचनाला समर्थांशी क्रोध आला. घाला म्हणती बाईला खोड्या माझी सत्वर. काकूबाईने आकांत करुनी मांडिला अनर्थ. नाना अपशब्द बोलत बाळ पीडित स्वहस्ते. परी समर्थे त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादांशी बनविले गोसावी. कफनी झोळी अर्पिली. दुसरे दिवशी दादांशी समर्थ पाठविती भिक्षेशी. ते पाहून काकूबाईंशी दुःख झाले अपार. समर्थांशी हसू आले. अधिकाधिक कौतुक मांडिले. दादांशी जवळ बोलाविले. काय सांगितले तयाशी. अनुसूया तुझी माता तिजपाशी भिक्षा माग आता. अवश्य म्हणून तत्त्वतः जननीजवळ पातला. ऐसे बाईंनी पाहुनी क्रोधाविष्ट अंतःकरणी म्हणे तुझी हे करणी लोकापवादा कारण. ऐकोनी मातेची उक्ती दादा तिजप्रती बोलती. ऐक सुखे तुच्छ गमती माते आसपासुनी. पुत्रांचे ऐकोनी वचन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी. स्वामी सुताच्या गादीवरी बसून संस्था चालवली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ परिसुत अष्टादशोध्याय गोढा. श्रीरस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.